Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
बेळगाव विधानसौधसमोर यंत्रमाग व्यावसायिकांचे आंदोलन;आमदार सौ.जोल्ले यांच्याकडून दूरध्वनीद्वारे थेट संवाद. बेळगाव येथील राज्य सरकारच्या हिवाळी अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर निपाणीसह सीमाभागातील बेळगाव, मानकापूर, कारदगा, नेज, ढोणेवाडी या परिसरातील यंत्रमागधारकांनी थकीत व वाढीव वीज बिले कायमस्वरूपी माफ करावे या संदर्भात संतप्त यंत्रमाग व्यावसायिकांच्या सहभागाने काढलेल्या मोर्चास आमदार सौ. शशिकला जोल्ले यांनी दूरध्वनीवरून संपर्क साधून आपण तुम्हा सर्वांच्या पाठीशी सदैव आहोत. शिवाय विधानसभेत आपल्या समस्येची व्यथा मांडून येणाऱ्या थोड्याच दिवसात आपण आपली थक थकीत वीज बिले कायमस्वरूपी माफ करण्याचे आश्वासन देत यंत्रमाग धारकांना दिलासा दिला. शुक्रवार दिनांक तेरा रोजी बेळगाव येथील विधानसौध समोर मानकापूर ते बेळगाव पायी चालत आलेल्या सर्व यंत्रमागधारकांना ठिय्या आंदोलनात दिलासा देत असताना त्या दूरध्वनीवरून बोलत होत्या. मानवाच्या मूलभूत गरजांपैकी एक असलेल्या वस्त्रोद्योग व्यावसायिकाला गेल्या काही दिवसापासून वाढीव वीज बिलाच्या माध्यमातून मोठा आर्थिक भुर्दंड बसत आहे. अनेक वर्षापासून सुरू असलेल्या वा वाढीव वीज बिलाने यंत्रमाग व्यवसाय धोक्यात येऊन कोट्यवधीची थकीत बिले यंत्रमाग व्यावसायिकांच्या डोईजड झाले आहेत. त्यामुळे सीमाभागातील यंत्रमाग व्यवसाय हा पूर्णतः ढासळला असून बहुतांश यंत्रमाग व्यावसायिक हा व्यवसाय बंद केल्याने कर्जबाजारी झाले आहेत. शिवाय शासनाच्या कोणत्याही सवलती यंत्रमागधारकांना मिळत नसल्याने काही व्यावसायिकांना तर दैनंदिन रोजीरोटीचा प्रश्न उद्भवू लागला आहे. या पार्श्वभूमीवर संतप्त झालेल्या यंत्रमाग व्यावसायिकांनी हिवाळी अधिवेशनाचे औचित्य साधून आपल्या मागण्या कायमस्वरूपी मार्गी लावण्याच्या उद्देशाने सीमाभागातील मानकापूर, बेळगाव, बोरगाव ते बेळगाव पर्यंत गेल्या चार पाच दिवसापासून पायी प्रवास करत मोर्चेद्वारे अधिवेशन दरबारी सहभागी होऊन विधानसभा गेटसमोर ठिय्या आंदोलन मांडून संबंधित मंत्रिमहोदय व अधिकाऱ्यांनीही निवेदन देऊन आपल्या उद्भवणाऱ्या समस्या मार्गी लावण्याची विनंती केली. सरकारविरोधात अनेक घोषणाबाजी करून यंत्रमागधारक वाचला पाहिजे अशा आशयाची मागणी केली. दरम्यान निपाणीच्या आमदार सौ. शशिकला जोल्ले यांनी आपल्या गैरहजेरीत संबंधित बोरगावचे नगरसेवक व बोरगाव टेक्स्टाईल पार्कचे अध्यक्ष शरद जंगटे यांच्या दूरध्वनीवर यंत्रमागधारकांशी संपर्क साधून त्यांच्या व्यथा जाणून घेतल्या आणि लवकरच आपण शासन दरबारी पाठपुरावा करून आपल्या समस्या कायमस्वरूपी निकालात काढण्याची ग्वाही दिली. यावेळी हलसिद्धनाथ सहकारी साखर कारखान्याचे संचालक व नगरसेवक शरद जंगटे, अजित कांबळे, जितेंद्र पाटील, सुहास डोणे, भरत पाटील, अर्जुन कुंभार, महादेव स्वामी, मुद्यांस हुंडे यांच्यासह बोरगाव, मानकापूर, ढोणेवाडी, कारदगा, नेज या परिसरातील असंख्य यंत्रमाग मालक व कामगार संघाचे कार्यकर्ते उपस्थित होते. वसुंधरा शक्ती न्यूजसाठी बोरगावहून अजित कांबळे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.